नमस्कार मित्र हो, ओळख आयुर्वेदाची ह्या सत्रामध्ये मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे गाठी विरघळणारी वनस्पती. आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या गाठी असतात, त्या गाठी कश कोणत्या वनस्पतींना विरघळतात आणि कशा पद्धतीने विरघळल्या जातात हे सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या मग आपण जंगलामध्ये शोधून ती वनस्पती कशी शोधायची, कशी ओळखायची हे सर्व सांगणार आहोत. या, एकदम घनदाट जंगल आहे हे. ह्या जंगलामध्ये आपण गाठी विरघळणारी वनस्पती शोधणार आहोत. या ठिकाणी आपल्याला ती वनस्पती थोडीशी दिसते, पण तरी पण आपल्याला व्यवस्थित काढता येईल अशी वनस्पती आपण इकडे बघूया. आहे का? इथे तुम्ही बघताय शेजारी पाणी भरपूर आहे, पाण्याच्या शेजारी ही वनस्पती होती. या ठिकाणी आपल्याला दिसते ही गाठी विरघळणारी वनस्पती. तर आपण बघूया, ही वनस्पती नेचे वर्गातली आहे. तुम्ही बघाल त्याचं पान तर नेच्यासारखं तुम्हाला पान अगदी आठवेल, नेचे आठवेल की नेचे वर्गामध्ये अशी पानं असतात आणि फक्त ती रुंद आहे. अशी नेचे वर्गातली ही वनस्पती आहे. एकदम छोटंसं चूप आहे नेच्यासारखंच, त्यामुळं उंचीला एकदम कमी असतं. त्याच्या मुळाचे आपण गाठी विरघळण्यासाठी वापर करतो. तर इथल्याच आपल्या आसपासच्या वस्तूंचा वापर करून आपण ती वनस्पती खोदणार आहोत आणि बघूया निघते का गाठी विरघळणारी वनस्पती. याला आडवी मुळे येतात, त्यामुळं खोदताना आपल्याला एकदम सावधगिरीने करायला लागतं. जंगलामध्ये आपल्याला खूप चांगल्या गोष्टी दिलेल्या आहेत, आपण फक्त त्या व्यवस्थित वापरायला शिकलो पाहिजे. ही वनस्पती आपण काढलेली आहे. तर बघा तुम्ही, त्याची माती झटकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कोंबडीच्या नखाप्रमाणे त्याची मुळं आहेत, म्हणून त्याला कोंबडनखी म्हणतात. कोंबडीच्या नखाप्रमाणे पूर्णपणे हे मुळं असतात आणि हे क्षुपवर्गीय आहे. गाठी विरघळण्यासाठी या मुळांचा जर आपण गंध काढला, म्हणजे सहाणेवरती पाण्यामध्ये उगाळून जर त्याचा गंध काढला आणि तो जर गंध आपण खाल्ला तर अर्धा चमचा वगैरे, तर त्या गाठी शरीरातल्या विरघळायला मदत होते. तसेच ह्याच गंधाचा जर आपण लेप केला आपल्या गाठींवरती तरीही खूप चांगला फायदा होतो. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या गाठी विरघळण्यासाठी या वनस्पतींचा डॉक्टरांच्या सल्ल्यानं नक्की वापर करायचा. दुसरा विषय आहे ते म्हणजे जशी थायरॉइडची गाठ असते, ती गाठ अशी समोर दिसायला विचित्र दिसते, तर ती गाठ सूज कमी करण्यासाठी ह्या कोंबडनखीचा वापर केला जातो. ती कोंबडनखी जर उगाळून त्याचा गंध तयार करून तो जर तुम्ही त्या सुजेवरती लावला आणि सुकल्यानंतर धुतला तर काही दिवसानंतर ती गाठ सूज सूज कमी यायला मदत होते आणि ते विचित्रपणा जे दिसत असतं थायरॉइडचं ते कमी होतं.
त्याचबरोबर मूतखड्यामध्ये सुद्धा खूप चांगला ह्याचा फायदा उपयोग होतो. ह्याचा गंध जर तुम्ही रोज अर्धा चमचा जर घेतला तर मूतखड्याला सुद्धा त्याचा फायदा होतो. वेगवेगळ्या गाठी कमी करण्यासाठी आयुर्वेदामध्ये हा कोंबडनखी गुग्गुळ म्हणून एक औषधच बनवलं जातं. त्या औषधामध्ये मुख्य द्रव्य हे आहे, इतर भरपूर द्रव्य टाकून ते एक प्रभावी औषध बनवलं जातं, त्याला कोंबडनखी गुग्गुळ म्हणतात. अशी औषधं वापरत असताना तुमच्या जवळील आयुर्वेदिक वैद्यांचा, तज्ज्ञ आयुर्वेदिक तज्ज्ञांचा सल्ला घेणं फार गरजेचं असतं. त्यामुळं त्यांच्या सल्ल्यानेच या औषधांचा वापर करा. औषधं फक्त आपल्याला माहीत असावीत आणि आपल्या जवळची निसर्ग संपदा आपण वाचवली पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. इतरांपर्यंत पण हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करून पोहोचवालच. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. वेगवेगळ्या वनस्पती तुम्हाला कोणत्या ऐकायला आवडतील, समजून घ्यायला आवडतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.